AKASHVANI Mann Ki Baat. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी जनतेशी साधलेल्या संवादाचा मराठी अनुवाद आता प्रसारित करीत आहोत. माझ्या प्रिय देशबांधवांनो, नमस्कार. mann ki baat मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण देशात सध्या उत्सवांचा जल्लोष भरून राहिला आहे. काही दिवसांपूर्वी आपण सर्वांनी दिवाळी साजरी केली आणि आता मोठ्या संख्येनं लोकं छठ पूजा करण्यात व्यग्र आहेत. घरांमध्ये ठेकुआ तयार केले जात आहेत. ठिकठिकाणी घाट सजवले जात आहेत. बाजारपेठा फुलल्या आहेत. सगळीकडे भक्ती, आत्मीयता आणि परंपरा यांचा संगम दिसून येत आहे. छठचं व्रत करणाऱ्या महिला ज्या समर्पणानं आणि भक्तीनं या सणाची तयारी करतात ते खरोखरच प्रेरणादायी आहे. मित्रांनो, छठचा हा महान सण संस्कृती, निसर्ग आणि समाज यांच्यातल्या सखोल एकतेचं प्रतिबिंब आहे. समाजातला प्रत्येक घटक छठ घाटांवर एकत्रितपणे उभा आहे. हे दृश्य भारताच्या सामाजिक एकतेचं सर्वात सुंदर उदाहरण आहे. तुम्ही देशात किंवा जगात कुठेही असलात तरी संधी मिळाल्यास छठ उत्सवात नक्की सहभागी व्हा. हा अनोखा अनुभव स्वतः अनुभवा. मी छठी मैयाला नमन करतो. माझ्या सर्व देशबांधवांना, विशेषतः बिहार, झारखंड आणि पूर्वांचलमधल्या लोकांना छठ सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, या सणांच्या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना एक पत्र लिहून माझ्या भावना व्यक्त केल्या होत्या. पत्रात मी देशाच्या अशा कामगिरीबद्दल बोललो आहे ज्यामुळे उत्सवांचा आनंद पूर्वीपेक्षा अधिक झाला आहे. माझ्या पत्राला उत्तर म्हणून देशातल्या अनेक नागरिकांनी मला संदेश पाठवले आहेत. खरोखरच ऑपरेशन सिंदूरनं प्रत्येक भारतीयाला अभिमानानं भरून टाकलं आहे. ज्या भागात एकेकाळी माओवादी दहशतीचा अंधार होता तिथेही यावेळी आनंदाचे दिवे पेटले होते. लोकांना आपल्या मुलांचं भविष्य धोक्यात आणणाऱ्या माओवादी दहशतीचं समूळ उच्चाटन करायचं आहे. जीएसटी बचत महोत्सवामुळेही लोकांमध्ये खूप उत्साह आहे. यावेळी सणांमध्ये आणखी एक सुखद बाब दिसून आली. बाजारपेठेत स्वदेशी वस्तूंची खरेदी प्रचंड वाढली आहे. लोकांनी मला पाठवलेल्या संदेशांमध्ये त्यांनी यावेळी कोणकोणती स्वदेशी उत्पादनं खरेदी केली आहेत ते सांगितलं आहे. मित्रांनो, माझ्या पत्रात मी खाद्यतेलाच्या वापरात दहा टक्के कपात करण्याची विनंती देखील केली होती. यावरही लोकांनी खूप सकारात्मक दृष्टिकोन दाखवला आहे. मित्रांनो, स्वच्छता आणि स्वच्छतेच्या प्रयत्नांबद्दल मला खूप संदेश मिळाले आहेत.
मी तुम्हाला देशातल्या वेगवेगळ्या शहरांमधल्या अशा कथा सांगू इच्छितो ज्या खूप प्रेरणादायी आहेत. छत्तीसगडच्या अंबिकापूरमध्ये शहरातील प्लास्टिक कचरा साफ करण्यासाठी एक अनोखा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. अंबिकापूरमध्ये कचरा कॅफे चालवले जात आहेत. हे असे कॅफे आहेत जिथे प्लास्टिक कचरा दिल्यावर भरपेट जेवण दिलं जातं. जर एखाद्या व्यक्तीने एक किलो प्लास्टिक आणून दिलं तर त्याला दुपारचं किंवा रात्रीचं जेवण मिळतं आणि जर कोणी अर्धा किलो प्लास्टिक दिलं तर त्याला अल्पोपहार मिळतो. हे कॅफे अंबिकापूर महानगरपालिकेतर्फे चालवले जातात. मित्रांनो, असाच एक पराक्रम बेंगळुरूमधील अभियंता कपिल शर्मा यांनी केला आहे. बेंगळुरूला तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं आणि कपिल यांनी इथल्या तलावांचं पुनरुज्जीवन करण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. कपिल यांच्या पथकानं बेंगळुरू आणि आसपासच्या परिसरात चाळीस विहिरी आणि सहा तलावांचं पुनरुज्जीवन केलं आहे. विशेष म्हणजे त्यांनी आपल्या मोहिमेत कॉर्पोरेट्स आणि स्थानिक लोकांनाही सहभागी करून घेतलं आहे. त्यांची संस्था वृक्षारोपण मोहिमेशीही संलग्न आहे. मित्रांनो, अंबिकापूर आणि बेंगळुरू ही प्रेरणादायी उदाहरणं असं सांगतात की जर दृढनिश्चय केला तर बदल घडवून आणता येतोच. मित्रांनो, बदल घडवून आणण्याच्या प्रयत्नांचं आणखी एक उदाहरण मी तुमच्यासोबत सामायिक करू इच्छितो. तुम्हा सर्वांना माहिती आहे की ज्याप्रमाणे पर्वतांवर आणि मैदानात जंगलं असतात, ही जंगलं मातीला धरून ठेवतात, तशीच भूमिका खारफुटी समुद्रकिनाऱ्यावर बजावतात. खारफुटी वनस्पती समुद्राच्या खाऱ्या पाण्यात आणि दलदलीच्या जमिनीत वाढतात आणि त्या सागरी परिसंस्थेचा एक महत्त्वाचा भाग असतात. सुनामी किंवा चक्रीवादळासारख्या आपत्तीच्या वेळी या खारफुटी खूप उपयुक्त ठरतात. मित्रांनो, खारफुटीचं महत्त्व ओळखून गुजरातच्या वन विभागानं एक विशेष मोहीम सुरू केली आहे. पाच वर्षांपूर्वी वन विभागाच्या पथकांनी अहमदाबादजवळील धोलेरामध्ये खारफुटीची लागवड सुरू केली होती आणि आज धोलेराच्या किनाऱ्यावर साडेतीन हजार हेक्टरवर खारफुटीची झाडं पसरली आहेत. या खारफुटीचा प्रभाव संपूर्ण प्रदेशात दिसून येतो. तिथल्या परिसंस्थेत डॉल्फिनची संख्या पूर्वीपेक्षा वाढली आहे. खेकडे आणि इतर जलचर प्राणी देखील वाढले आहेत. इतकंच नाही तर स्थलांतरित पक्षी देखील इथे मोठ्या संख्येनं येत आहेत.
याचा तिथल्या पर्यावरणावर तर सकारात्मक परिणाम झालाच आहे, परंतु धोलेराच्या मत्स्यपालकांनाही त्याचा फायदा होत आहे. मित्रांनो, धोलेरा व्यतिरिक्त गुजरातच्या कच्छमध्येही सध्या खारफुटीची लागवड जोरात सुरू आहे. इथल्या कोरी खाडीत खारफुटी प्रशिक्षण केंद्र देखील स्थापन करण्यात आले आहे. मित्रांनो, हे वनस्पती आणि झाडांचे वैशिष्ट्य आहे. स्थान काहीही असो, ते सर्व सजीवांच्या कल्याणासाठी उपयुक्त असतात. म्हणूनच आपल्या ग्रंथांमध्ये म्हटलं आहे, धन्या महिरुहा येभ्यो निराशाम यान्ति नार्थिनः. म्हणजेच धन्य आहेत ती झाडं आणि वनस्पती जी कोणालाही निराश करत नाहीत. आपणही ज्या क्षेत्रात राहतो तिथे झाडं लावली पाहिजेत. आपण एक पेड माँ के नाम ही मोहीम आणखी पुढे नेली पाहिजे. माझ्या प्रिय देशबांधवांनो, Mann Ki Baat मध्ये आपण ज्या विषयांवर चर्चा करतो त्यामध्ये मला सर्वात जास्त समाधान कशामुळे मिळतं हे तुम्हाला माहीत आहे का? मी तर असं म्हणेन की Mann Ki Baat मध्ये आपण ज्या विषयांवर चर्चा करतो त्यामुळे लोकांना समाजासाठी काहीतरी चांगलं, काहीतरी नाविन्यपूर्ण करण्याची प्रेरणा मिळते. यामुळे आपल्या संस्कृतीचे आणि आपल्या देशाचे अनेक पैलू सामोरे येतात. मित्रांनो, तुमच्यापैकी अनेकांना आठवत असेल की सुमारे पाच वर्षांपूर्वी या कार्यक्रमात भारतीय वंशाचे श्वान म्हणजेच कुत्र्यांवर चर्चा केली होती. मी देशवासियांना आणि आपल्या सुरक्षा दलांना भारतीय जातीचे कुत्रे पाळण्याचं आवाहन केलं होतं, कारण ते आपल्या वातावरणाशी आणि परिस्थितीशी अधिक सहजपणे जुळवून घेतात. मला तुम्हाला सांगायला आनंद होत आहे की आपल्या सुरक्षा दलांनी या दिशेनं प्रशंसनीय प्रयत्न केले आहेत. सीमा सुरक्षा दल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाने आपल्या पथकांमध्ये भारतीय वंशाच्या कुत्र्यांची संख्या वाढवली आहे. कुत्र्यांच्या प्रशिक्षणासाठी सीमा सुरक्षा दलाचं राष्ट्रीय प्रशिक्षण केंद्र ग्वाल्हेरच्या टेकनपूर इथे आहे. इथे उत्तर प्रदेशातील रामपूर हाऊंड तसंच कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या मुधोळ हाऊंड जातींवर विशेष लक्ष केंद्रित केलं जात आहे. या केंद्रातले प्रशिक्षक तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्णतेच्या मदतीनं कुत्र्यांना चांगल्या प्रकारे प्रशिक्षण देत आहेत.
भारतीय वंशाच्या कुत्र्यांसाठीची प्रशिक्षण नियमावली पुन्हा लिहिण्यात आली आहे, जेणेकरून त्यांचं अद्वितीय सामर्थ्य उजेडात येईल. मोंग्रेल्स, मुधोळ हाउंड, कोंबाई आणि पांडीकोना यासारख्या भारतीय कुत्र्यांना बेंगळुरूमधील केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या डॉग ब्रीडिंग अँड ट्रेनिंग स्कूलमध्ये प्रशिक्षण दिलं जात आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी लखनौमध्ये अखिल भारतीय पोलीस ड्युटी मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी रिया नावाच्या एका श्वानाने लोकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. ती सीमा सुरक्षा दलाने प्रशिक्षित केलेली मुधोळ हाउंड आहे. रियानं अनेक परदेशी श्वानाच्या जातींना मागे टाकत पहिलं पारितोषिक जिंकलं होतं. मित्रांनो, आता सीमा सुरक्षा दलाने आपल्या कुत्र्यांना परदेशी नावांऐवजी भारतीय नावं देण्याची प्रथा सुरू केली आहे. आपल्या स्थानिक कुत्र्यांनीही अद्भुत धाडस दाखवलं आहे. गेल्या वर्षी छत्तीसगडच्या माओवादग्रस्त भागात गस्त घालत असताना केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या एका स्थानिक श्वानानं आठ किलो स्फोटकं शोधून काढली होती. या दिशेनं केलेल्या प्रयत्नांबद्दल मी सीमा सुरक्षा दलाचं आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाचं अभिनंदन करतो. तसं पाहता मी एकतीस ऑक्टोबरची प्रतीक्षा करत आहे. हा लोहपुरुष सरदार पटेल यांचा जयंती दिन आहे. या निमित्तानं गुजरातमधील एकता नगर इथल्या स्टॅच्यू ऑफ युनिटी जवळ दरवर्षी विशेष कार्यक्रम आयोजित केले जातात. इथे एकता दिन परेड देखील आयोजित केली जाते आणि ह्या परेडमध्ये भारतीय श्वानांची ताकद पुन्हा प्रदर्शित केली जाईल. तुम्हीही एक संधी साधून ती जरूर पाहावी. माझ्या प्रिय देशबांधवांनो, सरदार पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती म्हणजे संपूर्ण देशासाठी एक अतिशय खास प्रसंग आहे. सरदार पटेल हे आधुनिक काळातले राष्ट्राच्या महान व्यक्तींपैकी एक होते. त्यांच्या उत्तुंग व्यक्तिमत्वात अनेक गुण सामावले होते. ते एक अत्यंत हुशार विद्यार्थी होते आणि त्यांनी भारत आणि ब्रिटन दोन्ही ठिकाणी अभ्यासात उत्कृष्ट कामगिरी केली होती. ते त्यांच्या काळातील सर्वात यशस्वी वकिलांपैकी एक होते. ते वकिलीमध्ये आणखी नाव मिळवू शकले असते, परंतु गांधीजींपासून प्रेरित होऊन त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं.
खेडा सत्याग्रहापासून बोरसद सत्याग्रहापर्यंतच्या अनेक चळवळींमधलं त्यांचं योगदान आजही स्मरणात आहे. अहमदाबाद नगरपालिकेचे प्रमुख म्हणून त्यांचा कार्यकाळ देखील ऐतिहासिक होता. त्यांनी स्वच्छता आणि सुशासनाला सर्वोच्च प्राधान्य दिलं. उपपंतप्रधान आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल आपण त्यांचे नेहमीच ऋणी राहू. मित्रांनो, सरदार पटेल यांनी भारताच्या नोकरशाही चौकटीचा एक मजबूत पायाही रचला. त्यांनी देशाची एकता आणि अखंडतेसाठी अतुलनीय प्रयत्न केले. मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो की एकतीस ऑक्टोबर रोजी सरदार साहेबांच्या जयंतीनिमित्त देशभरात आयोजित करण्यात येणाऱ्या रन फॉर युनिटीमध्ये नक्कीच सहभागी व्हा आणि एकटे नाही तर सर्वांना सोबत घेऊन जा. एक प्रकारे ही युवकांच्या जागरूकतेची एक घटना झाली पाहिजे. रन फॉर युनिटी ऐक्य मजबूत करेल. भारताला एकतेच्या धाग्यात बांधणाऱ्या त्या महान व्यक्तिमत्वासाठी हीच आपली खरीखुरी भावांजली असेल. माझ्या प्रिय देशबांधवांनो, तुम्हाला सर्वांना चहाशी असलेलं माझं नातं माहीत आहेच. पण आज मी विचार केला की Mann Ki Baat मध्ये कॉफीवर चर्चा का करू नये? तुम्हाला आठवत असेल की गेल्या वर्षी आपण Mann Ki Baat मध्ये अराकू कॉफीवर चर्चा केली होती. काही काळापूर्वी ओडिशातील अनेक लोकांनी माझ्यासोबत कोरापूट कॉफीबद्दलच्या त्यांच्या भावना सामायिक केल्या होत्या. त्यांनी मला पत्र लिहून Mann Ki Baat मध्ये कोरापूट कॉफीवर चर्चा करण्याची विनंती केली होती. मित्रांनो, मला सांगण्यात आलं आहे की कोरापूट कॉफीची चव अद्भुत आहे आणि इतकंच नाही तर कॉफीची लागवडही लोकांसाठी फायदेशीर ठरत आहे. कोरापूटमध्ये असे काही लोक आहेत जे एका ध्यासापोटी कॉफीची लागवड करतात. त्यांना कॉर्पोरेट जगात चांगल्या पगाराच्या नोकऱ्या होत्या, परंतु त्यांना कॉफीची इतकी आवड होती की त्यांनी या क्षेत्रात प्रवेश केला आणि आता ते यशस्वीरित्या काम करत आहेत. अशा अनेक महिला आहेत ज्यांचं जीवन कॉफीमुळे बदललं आहे. कॉफीनं त्यांना आदर आणि समृद्धी दोन्ही दिलं आहे. हे अगदी उचित म्हटलं आहे, कोरापूट कॉफी अत्यंत सुस्वादु एहा ओडिशार गौरव. म्हणजेच कोरापूट कॉफी खरोखरच स्वादिष्ट आहे, ही सर्वार्थाने ओडिशासाठी अभिमानास्पद बाब आहे. मित्रांनो, भारतीय कॉफी जगभरात लोकप्रिय होत आहे.
कर्नाटकमधील चिकमंगळूर, कुर्ग आणि हसन असो, तमिळनाडूतील पुलनी, शेवरॉय, निलगिरी आणि अन्नामलाई प्रदेश असो, कर्नाटक तमिळनाडू सीमेवरील बिलिगिरी प्रदेश असो किंवा केरळमधील वायनाड, त्रावणकोर आणि मालाबार प्रदेश असोत, भारताच्या कॉफीचं वैविध्य लगेच दिसून येतं. मला सांगण्यात आलं आहे की आपला ईशान्येकडचा प्रदेश देखील कॉफी लागवडीत प्रगती करत आहे. यामुळे भारतीय कॉफीची जागतिक ओळख आणखी मजबूत होत आहे. म्हणूनच कॉफी प्रेमी म्हणतात, भारताची कॉफी ही सर्वोत्तम कॉफी आहे. ती भारतात तयार होते आणि जगभरात प्रिय ठरली आहे. माझ्या प्रिय देशबांधवांनो, आता Mann Ki Baat मध्ये आपण अशा विषयावर बोलू जो आपल्या सर्वांच्या हृदयाच्या अगदी जवळचा आहे. हा विषय आहे आपल्या राष्ट्रगानाचा. भारताचं राष्ट्रगान म्हणजे वंदे मातरम. एक असं गीत ज्याचा पहिलाच शब्द आपल्या हृदयात भावनांचं उधाण आणतो. वंदे मातरम या एका शब्दात खूप भावना सामावलेल्या आहेत, खूप ऊर्जा आहे. हे आपल्याला भारतमातेच्या वात्सल्याची सहज भावना अनुभूती देतं. हे आपल्याला भारतमातेचे पुत्र म्हणून आपल्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून देतं. जर कठीण काळ असेल तर वंदे मातरमचा उद्घोष एकशे चाळीस कोटी भारतीयांना ऐक्याच्या ऊर्जेनं भारून टाकतो. मित्रांनो, जर देशभक्ती, भारतमातेवरील प्रेम ही शब्दांच्या पलीकडली भावना असेल तर वंदे मातरम हे गीत त्या अमूर्त भावनेला ठोस आवाज देणारं आहे. शतकानुशतकांच्या गुलामगिरीमुळे कमकुवत झालेल्या भारतात नवीन प्राण फुंकण्यासाठी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी ते रचलं होतं. वंदे मातरम हे गीत जरी एकोणिसाव्या शतकात लिहिलं गेलं असेल, परंतु त्याची भावना भारताच्या हजारो वर्षांच्या अमर चेतनेशी जोडलेली होती. वेदांनी माता भूमिः पुत्र अहम पृथिव्याः, म्हणजेच पृथ्वी ही माता आहे आणि मी तिचं मूल आहे, असं म्हणत भारतीय संस्कृतीचा पाया रचला होता. वंदे मातरम लिहून बंकिमचंद्रजींनी मातृभूमी आणि तिच्या अपत्याचं तेच नातं भावविश्वातल्या एका मंत्ररूपात बांधलं होतं. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी अचानक वंदे मातरमबद्दल इतकं का बोलत आहे?
खरं तर काही दिवसातच सात नोव्हेंबर रोजी आपण वंदे मातरमच्या एकशे पन्नासाव्या वर्षाच्या उत्सवात प्रवेश करणार आहोत. वंदे मातरम एकशे पन्नास वर्षांपूर्वी रचलं गेलं होतं आणि अठराशे शहाण्णव मध्ये गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी पहिल्यांदा हे गायलं होतं. मित्रांनो, वंदे मातरमच्या गायनात लाखो देशवासियांना नेहमीच राष्ट्रप्रेमाचं प्रचंड उधाण जाणवलं आहे. आपल्या पिढ्यांनी वंदे मातरमच्या शब्दांमध्ये भारताची एक जिवंत आणि भव्य प्रतिमा पाहिली आहे. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम मातरम, वंदे मातरम. आपल्याला असाच भारत घडवायचा आहे. या प्रयत्नांमध्ये वंदे मातरम नेहमीच आपली प्रेरणा राहील. म्हणूनच आपल्याला वंदे मातरमचं एकशे पन्नासावं वर्ष संस्मरणीय करायचं आहे. आगामी पिढ्यांसाठी हा संस्कारांचा प्रवाह आपल्याला पुढे न्यायचा आहे. येणाऱ्या काळात वंदे मातरमशी संबंधित अनेक कार्यक्रम होतील. देशात अनेक कार्यक्रम आयोजित केले जातील. आपण सर्व देशवासियांनी वंदे मातरमचा गौरव करण्यासाठी उत्स्फूर्त प्रयत्न करावेत अशी माझी इच्छा आहे. कृपया हॅशटॅग वंदे मातरम वन फाय झिरो वर तुमच्या सूचना मला पाठवा. हॅशटॅग वंदे मातरम वन फाय झिरो. मी तुमच्या सूचनांची वाट पाहत आहे आणि आपण सर्वजण हा प्रसंग ऐतिहासिक करण्यासाठी प्रयत्न करूया. माझ्या प्रिय देशबांधवांनो, संस्कृतचं नाव ऐकताच आपल्या मनात येतात आपले धार्मिक ग्रंथ, वेद, उपनिषद, पुराण, शास्त्र, प्राचीन ज्ञान विज्ञान, अध्यात्म आणि तत्वज्ञान. पण एकेकाळी या सर्वांसोबतच संस्कृत ही संभाषणाची भाषा देखील होती. त्या काळात अभ्यास आणि संशोधन फक्त संस्कृतमध्येच होत असे. नाटकं देखील संस्कृतमध्येच सादर केली जात. पण दुर्दैवानं गुलामगिरीच्या काळात आणि स्वातंत्र्यानंतरही संस्कृतची सतत उपेक्षाच होत राहिली. त्यामुळे तरुण पिढ्यांमधलं संस्कृतचं आकर्षणही कमी होऊ लागलं. पण मित्रांनो, आता काळ बदलत आहे. संस्कृतचा काळही बदलत आहे. संस्कृती आणि समाज माध्यमाच्या विश्वाने संस्कृतला एक नवीन जीवन दिलं आहे. सध्या बरेच तरुण संस्कृतशी निगडीत असलेलं खूप मनोरंजक काम करत आहेत. आणि जर तुम्ही समाज माध्यमावर गेलात तर तुम्हाला असे अनेक रील दिसतील जिथे अनेक तरुण संस्कृतमध्ये आणि संस्कृतबद्दल बोलताना दिसतील. बरेच लोक त्यांच्या समाज माध्यमाद्वारे संस्कृत शिकवतात. असाच एक तरुण कंटेंट क्रिएटर आहे यश साळुंके. यशबाबत विशेष बाब म्हणजे यश हा कंटेंट क्रिएटर आणि क्रिकेटपटू दोन्ही आहे. संस्कृतमध्ये बोलत बोलत क्रिकेट खेळतानाचे त्याचे रील खूप लोकप्रिय झाले आहेत. जरा ऐका.
पश्यतु अहं कथं क्रीडामि.
देवराजसेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजम् ज्ञानयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्।
प्रातः नूतनं कन्दुकं गृह्णातु.
नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरम्।
इमं कन्दुकं सावधानेन पश्य, चषटकाय ताडय.
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवं भजे।
मित्रांनो, कमला आणि जान्हवी या दोन्ही भगिनींचं कामही अद्भुत आहे. या दोघीही अध्यात्म, तत्वज्ञान आणि संगीतावर कंटेंट तयार करतात. इन्स्टाग्रामवर संस्कृत छात्रोहम नावाचं आणखी एक तरुणांचं चॅनल आहे. हे चॅनेल चालवणारे तरुण केवळ संस्कृतशी संबंधित माहितीच देत नाहीत, तर ते संस्कृतमध्ये विनोदी व्हिडिओ देखील तयार करतात. तरुणांना संस्कृतमधले हे व्हिडिओ खूप आवडतात. तुमच्यापैकी अनेक मित्रांनी समष्टीचे व्हिडिओ देखील पाहिले असतील. समष्टी तिची गाणी संस्कृतमध्ये वेगवेगळ्या प्रकारे सादर करते. दुसरा तरुण म्हणजे भावेश भीमनाथनी. भावेश संस्कृत श्लोक, आध्यात्मिक तत्वज्ञान आणि तत्वांबद्दल बोलतो. मित्रांनो, भाषा ही कोणत्याही संस्कृतीची मूल्य आणि परंपरेची वाहक असते. संस्कृतने हजारो वर्षांपासून हे कर्तव्य पार पाडलं आहे आणि काही तरुण आता संस्कृतसाठीचं आपलं कर्तव्य पार पाडत आहेत, हे पाहून मनाला आनंद वाटतो. माझ्या प्रिय देशबांधवांनो, आता मी तुम्हाला एका मागील कालखंडात घेऊन जातो. विसाव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळाची कल्पना करा. दूरदूरपर्यंत स्वातंत्र्याची कोणतीही आशा कुठे नजरेला पडत नव्हती. संपूर्ण भारतभर ब्रिटिशांनी शोषणाच्या सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या आणि त्यावेळी हैदराबादच्या देशभक्त लोकांवर होणारा अत्याचार आणखी भयानक झाला होता. त्यांना क्रूर आणि निर्दयी निजामाचे अत्याचार सहन करण्यास भाग पाडलं जात होतं. गरीब, वंचित आणि आदिवासी समुदायांवरील अत्याचारांना सीमा नव्हती. त्यांच्या जमिनी हिसकावून घेतल्या जात होत्या आणि अवजड कर देखील लादले जात होते. जर त्यांनी या अन्यायाला विरोध केला तर त्यांचे हात छाटून टाकले जात. मित्रांनो, अशा कठीण काळात सुमारे वीस वर्षांचा एक युवक या अन्यायाविरुद्ध उभा राहिला. आज मी या तरुणाबद्दल एका खास कारणासाठी चर्चा करत आहे. त्याचं नाव उघड करण्यापूर्वी मी तुम्हाला त्याच्या शौर्याबद्दल सांगेन. मित्रांनो, त्या काळात जेव्हा निजामाविरुद्ध एकही शब्द बोलणं गुन्हा मानलं जात असे, तेव्हा या तरुणाने सिद्दीकी नावाच्या निजामाच्या अधिकाऱ्याला उघडपणे आव्हान दिलं. निजामाने सिद्दीकी नावाच्या अधिकाऱ्याला शेतकऱ्यांचं पीक जप्त करण्यासाठी पाठवलं होतं, परंतु अत्याचाराविरुद्धच्या या संघर्षात त्या तरुणानं सिद्दीकीची हत्या केली. तो अटकेपासून स्वतःला वाचवण्यातही यशस्वी झाला. निजामाच्या जुलमी पोलिसांपासून सुटका करून घेऊन तो तरुण शेकडो किलोमीटर अंतरावर असलेल्या आसाममध्ये पोहोचला. मित्रांनो, मी ज्या महान व्यक्तिमत्वाबद्दल बोलत आहे ते आहेत कोमरम भीम. त्यांची जयंती नुकतीच बावीस ऑक्टोबर रोजी साजरी झाली. कोमरम भीम जास्त काळ जगले नाहीत. ते फक्त चाळीस वर्ष जगले. परंतु त्यांच्या हयातीत त्यांनी असंख्य लोकांच्या, विशेषतः आदिवासी समुदायाच्या हृदयावर आपली अमीट छाप सोडली. त्यांनी निजामाविरुद्ध लढणाऱ्यांमध्ये नवीन शक्ती निर्माण केली. ते आपल्या धोरणात्मक कौशल्यासाठी देखील ओळखले जात असत. त्यांनी निजामाच्या सत्तेविरोधात एक मोठं आव्हान उभं केलं. एकोणीसशे चाळीसमध्ये निजामाच्या माणसांनी त्यांची हत्या केली. मी तरुणांना त्यांच्याबद्दल अधिकाधिक जाणून घेण्याचं आवाहन करतो. कोमरम भीम की ना विनम्र निवाली, आयन प्रजल हृदयांलोन एप्पटिकी नीलिची वुंटारू. म्हणजेच कोमरम भीमजींना माझी विनम्र आदरांजली. ते लोकांच्या हृदयात नेहमीच राहतील. मित्रांनो, पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेला आपण आदिवासी गौरव दिन साजरा करणार आहोत. भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीचा हा शुभ प्रसंग आहे. मी भगवान बिरसा मुंडा यांना आदरपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि आदिवासी समुदायाच्या हक्कांसाठी त्यांनी केलेलं कार्य अतुलनीय आहे. झारखंडमधील भगवान बिरसा मुंडा यांच्या उलीहातू या गावाला भेट देण्याचं सौभाग्य मला लाभलं. मी तिथली माती माझ्या कपाळावर लावली आणि आदरांजली वाहिली. भगवान बिरसा मुंडा आणि कोमरम भीम यांच्यासारखीच आपल्या आदिवासी समुदायात अनेक महान व्यक्तिमत्व झाली आहेत. मी तुम्हाला त्यांच्याबद्दल वाचण्याची विनंती करतो.
माझ्या प्रिय देशवासियांनो, मला Mann Ki Baat साठी तुमच्याकडून असंख्य संदेश मिळतात. या संदेशांमध्ये बरेच लोक आपल्या सभोवतालच्या प्रतिभावान लोकांची चर्चा करतात. आपल्या लहान शहरांमध्ये, गावांमध्ये आणि खेड्यांमध्येही नाविन्यपूर्ण कल्पना राबवल्या जात आहेत हे वाचून मला आनंद होतो. सेवेच्या भावनेने समाजात परिवर्तन घडवून आणणाऱ्या व्यक्ती किंवा गटांची माहिती तुम्हाला असेल तर कृपया मला कळवा. नेहमीप्रमाणे मी तुमच्या संदेशांची वाट पाहत आहे. पुढच्या महिन्यात आपण Mann Ki Baat च्या पुढच्या भागात काही नवीन विषयांसह पुन्हा भेटू. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. नमस्कार. Mann Ki Baat माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी जनतेशी साधलेल्या संवादाचा मराठी अनुवाद आपण ऐकला. हा मराठी अनुवाद AKASHVANI MUMBAI अस्मिता वाहिनीवरून प्रसारित करण्यात आला.